बिबट्याचे आहेत का पावलं ते?
हा ना, मोठे मोठे करतो ना.
<laughs> वाटले कुत्र.
मोबाईल हातात. आता हे काढणार आहेत ब्लॉग.
बोल बोल. हा
आता तुम्ही बोला ना काय तुमच्या बद्दल, कांद्याबद्दल काय, किती पसले तर का काढायला येणार आहे काय ते.
सांग ना, तू काय बोलाय सांग ना. कांद्याबद्दल काय नाही आमचं, आता एवढं पाणी द्यायचं सोडून द्यायचं. चल ना पुढे चल.
मौसम आहे मस्त आहे ना. पुढं काय, आज हमको ब्लॉग बनाना.
सात प्रश्न सात करोड साठी. बघा आता
हा
कांदा उपटेल लगेच वावरात, इथंच कांद्याचा वावर लगेच उपटून लगेच खायचा कांदा बा सोलून, कापायचा बेपायचा काय नाही
कांदे वावरात आहे. सोडीचा
त्याच्या आता बारा मॉडेल गेले, डबल हात धुतला आले जेवाय.
लगेच. काय मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग मध्ये. हे बघा बा, त्यांनी आज मोटर जोडून आणली. काल सौर होता, आज बा सगळं आभाळ, ते आभाळ आलेलं आहे. सूर्य बी उगला नाही बा. साडेआठ वाजले तरी सूर्य नाही उगला, म्हणून सोलर लावून नाही म्हणून आणली मोटर चालू करून. धुतेत पाय. आता बा आज काल त्यांनी हे गहू खालचे कांदे भिजले तिथले, आज भिजणार आहे खाली तिकडं कांदे येतं दोन पाटे तिकडं. आता पाण्या दंडाने खाली जायचं इकडं. बघा काल बी त्यांचं भिजायचं चाललं होतं. हे काल व्हिडिओ काढलाय आणि आज बी. चला टॉपिक नसला का गुरुदाजीकडे जायचं, लगेच टॉपिक सुरू होतं. पण त्यांना काम नसलं का माझं काम चालतं, माझं काम नसलं का त्यांचं.
बाई इथं राहून
टिका टिका पाडतात गावावर. आता पांढरा गहू पाडा पान दिले, कळतं का? कळतं तुम्हाला? पान द्यायला काय झालं काय?
चालू आहे पाणी आता.
शेवटचं पाणी ना बाग तीन वावर आहेत एवढे.
शेवट आता
हे बा मोठे बागायतदार आहेत, बागायतदार मोठले.
थांब रे. ते बघ माणूस कुठेच पाणी किचर भरून घ्यायचं नाही का नाही.
ऊनच नाही आज, त्याच्यामुळे मोटर आहे.
बिबट्या बिबट्याचे पावलं.
बिबट्याचे आहेत का पावलं ते?
हा ना, मोठे मोठे करतो ना.
<laughs> मोठाले कुत्र्याचे पावलं आहेत ते, बिबट्याचे पावलं नाही तर.
हे बघ ना, हे बघ ना, बिबट्याच्या पावलाने पाणी.
पड मी खाली इकडे पाणी पाणी
दाखव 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 दाखव.
पाणी तयार केला, बिबट्याचा पाऊल तयार. अ का कशी तयार करते. गोल गोल पाहिला असतो कुठं बिबट्याचा.
हा बोलत
हे
मला पण धुड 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 धुड.
बा आता मी दिला यांना ब्लॉग काढायला मोबाईल हातात. आता हे काढणार ब्लॉग.
बोल बोल. हा
आता तुम्ही बोला ना काय तुमच्या बद्दल, कांद्याबद्दल काय,
सांग ना, तू काय बोलाय सांग ना. कांद्याबद्दल काय नाही आमचं, आता एवढं पाणी द्यायचं सोडून द्यायचं.
किती पसले तर का काढायला येणार आहे काय ते.
चल ना तुला
फार जवळ का असे यांना म्हणलं असं येऊ, असं आपलं दाखायचं ना, असं बिंगला का लगेच पुढचं दिसतो.
काढ ना, चल कांदे चल कांदे काढायचं.
बाय कांदे दाखवतात आपल्याला तर.
इकडे कुठं तिकडे बघ ना कांदे, इकडे कुठं कुसळ दाखवतो.
कसं खाऊन घेतले गुरांनी. काय बघायचे कांदे तुमचे?
मोठ्याल मोठ्याल बायांचे कांदे. आता ऊन पडलंय आणि हा
आता मला विचार ना, आता सोलर चांगलं चाललं असतं आता. आता ऊन पडलंय, आता जायचं सोलर जोडायचं. आता किती वाजले तर साडेनऊला सोलर जोडायचं. एकदा लाईट गेली का
मोबाईल मध्ये बघून द्या किती वाजले आता. कोणाची पोरगी पावणेला वाजले. ती पोरगी कोले गेली मी तिथं. कोली ती कोली ती.
काय मोबाईल त्याच्यात काय होय
एवढे मोठे कांदे तुम्हाला भाव येईन का कांद्याला?
भाऊ येईन ना कांद्याला, काय येईन ते येईन.
किती काय येईल ती काय गेले दहा रुपयाने.
गेले तर गेले, विकून टाकायचे त्याला काय.
हा हा टाकताना मोठ्याने बोला, आवाज येत नाही.
अरे विकून टाकायचे, काय भाव जातील ते जातील.
जाईनात का किती लाईट गेलेली आहे. आता आम्ही चाललो मोटरच्या जाग्यावर सोलर जोडायला. चलो ऊन बी पडेले बघा. आले सोलर जोडायला आणि किल्ल्यात जिथं पाणी पडत होतं तिथं चाली तीस म्हणून. आता डबल म्हणते बघ एवढ्या बरीच झटका जाऊस तर मोटरच चालू करू. किल्ल्या पारवा वर तिकडं जिथं पाणी पडत होतं तिथं.
मोसम आहे मस्ताना मस्ताना परत म्हण मोसम.
हा मौसम है मस्ताना. पुढं काय, आज हमको ब्लॉग बनाना. आम्ही विचारणार विचारणार आहे यांना सात प्रश्न. बघा मी विचारणार आहे त्यांना सात प्रश्न सात करोड साठी. बघा आता प्रश्न नंबर एक, कांदे खावा लावलेले तुम्ही सांगा.
हा कांदे
फुकू नका.
कांदे
का लावलेत? मोठ्याने बोला, आवाज येत नाही.
ऑक्टोबर ऑक्टोबर
ऑक्टोबर मध्ये लावलेले त्यांनी कांदे.
हा
हं.
ऑक्टोबर
प्रश्न नंबर दोन, कांदे लावल्यावर खत किती दिवसांनी टाकलं होतं? किती पाण्याला टाकलं होतं? किती पाण्याला?
तिसऱ्या पाण्याला
बा तिसऱ्या पाण्याला खत टाकलं होतं. आणि आंबवणीला काय केलं होतं?
खत नव्हतं.
आंबवण्याला यांनी काय खत दिलं नव्हतं. प्रश्न नंबर कितवा?
प्रश्न विचार नंबर आणि बिंबर काय कोणासाठी
तीन. हं बरं, तीन प्रश्न. कांदा तुमचा किती पोचलाय सध्या?
एवढा
बघा केवढाला म्हणतात कांदा पोचलाय. एवढ्याला पोचला असन का?
भरपूर भरपूर मोठा झाला, भरपूर मोठा झाला
मोठ्याला झालाय म्हणतात बघा. प्रश्न नंबर चार, कांदा कवा काढायला येणार आहे?
कांदा. एक पंधरा ते पंधरा दिवसांनी तीन आपल्याला
बा पंधरा वीस दिवसांनी येईन कांदा काढायला. प्रश्न नंबर चार, किती चार वावरात गोण्या किती निघात्या?
दीडशे
<laughs>
चार आवरं कधी काय निघेल ते निघेल सध्या. हा,
बर, किती कांद्याचे गोणे निघत आहे
काय सांगता येत नाही, जे निघतील ते निघ.
आणि किती तुमच्या सरासरी अंदाज तुम्हाला भाव भेटेल कांद्याला?
भावाचा सध्याला भाव डाऊन आहे, त्याच्यामुळं काय होईल ते होईल.
सध्या तेरा चौदा रुपये भाव आहे कांद्याला, म्हणून काय माहिती.
मार्केट डाऊन असल्यामुळे काही सांगता येत नाही.
हा,
हम्म.
सगळ्या कांद्याचे पैसे किती होते?
पैसे आता भाव नसल्यामुळे सांगता येत नाही.
आता आता हे आता हे विचारायचं खरं प्रश्न हे कस काय सांगता येणार नाही.
नाही नाही, भाव नसल्यामुळे सांगता येणार नाही.
बायाला लागली खोऱ्याला माती, आता आणि ते दगडाव काढत येत माती खोऱ्याची. खोरं तसं खालून चेमटन.
शेवट ना आमचं आहे, तुझं काय जात आहे?
तुमचं खोरं असं ना का मी सांगतोय फक्त चेमटन.
काय गाडी
शेतकरीचं जेवण आता ताटली धुशेत बा, एक ताटली घेऊन आले तर डबा तसेच बसले तर हात धुवून आणि पाणी चालू आहे. <laughs> भाजी बघा उघडा ए लय तरी राम.
चिकन आहे.
चिकन आहे का काय बी?
नाही, चिकन नाही, चिकन आहे.
हा हा
तुला काम नाही काय आता?
बघा कायची भाजी काय आणलेली, वाटाणा नाही चिकन आहे म्हणते ते, काय बी आहे.
वाटाणा
मला माहिती चिकन कोण नाही करते,
काही सकाळी कोण करते.
तेच ना सकाळ सकाळ कोण करतंय.
वा, एकदम मस्त.
बघा भाकरी चटणी बी असेल त्याच्यावर.
नको चल गाडी गेली शंभर टक्के.
वा बघा कालून दोन टायमाचा एक टायमा डबा बा दोन.
दोन वेळेस
आता सकाळच्या दहा वाजेचा आणि दुपारी दोन वाजता
वाटाणा आहे, वाटाणा.
वाटाणाच आहे ना. मग मी काय म्हणलं,
काय चिकन चिकन म्हणतो तू?
मी म्हणतोय चिकन, तुम्हीच म्हणले चिकन आहे. कांदा उपटेल लगेच वावरात, इथंच कांद्याचा वावर लगेच उपटून लगेच खायचा कांदा बा सोलून, कापायचा बेपायचा काय नाही, लगेच बा सोलीत येत कांदा.
कांदे वावरच आहे.
असंच असतं शेतकऱ्याचं जेवण बघा.
जेवण जी जीवन नाही, जेवण.
आता जेवण
जीवन आणि जेवणामध्ये फरक आहे.
जीवन बी असंच असतं आणि जेवण बी असंच असतं. जीवन म्हणजे तुम्ही असता कसा करा डोका तिथं. त्याच्यावर आता बारा मॉडेल गेले, डबल हात धुतला, आले जेवायला. बा जेव्हा तिथं जातो अर्धा कांदा खाल्लाय बा, डबल बसते जेवायला येऊन.
काय म्हणते?
बस आता खरं बा बसले डबल जेवायला. आता एक चालले तर जेवून सोलर जोडायला. आता ब्लॉग होईन मोठा म्हणून ब्लॉगची करतो इथंच एंडिंग.
बाय बाय.
बाय चालले. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉग मध्ये. तर बाय.